नमस्कार मित्रांनो, Entertainment world मध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. मित्रांनो, सन मराठी वाहिनीवरील कॉन्स्टेबल मंजू या मालिकेनं कमी कालावधीत रसिकांच्या मनात घर केलं. आता ही मालिका लवकरच प्रेक्षकांचा निरोप घेत आहे. या मालिकेतील आत्या म्हणजेच अभिनेत्री कल्याणी सोनवणे यांनी सोशल मीडियावर मालिकेच्या सेटवरील व्हिडिओ शेअर करत भावूक पोस्ट लिहिली आहे. अभिनेत्री कल्याणी सोनवणेने इंस्टाग्रामवर कॉन्स्टेबल मंजू मालिकेच्या सेटवरील विविध क्षणांचा व्हिडिओ शेअर केला आहे आणि लिहिले की, मी एकूण 6 सिरियल केल्या, पण लागीर झालं जी या सिरियल नंतर खूप मनापासून अटॅचमेंट झाली असेल ती कॉन्स्टेबल मंजूच्या कलाकार आणि युनिट सोबत. खूप हसलो, खूप भांडलो, खूप चिडलो, रागवलो, सगळं केलं एकमेकांसोबत. काम सुद्धा तितक्याच ताकदीने केलं आणि म्हणून आपली कॉन्स्टेबल मंजू मालिका शेवटपर्यंत नंबर 1 राहिली. माझे सगळे लाड आणि हट्ट सूरजने पुरवले. माझ्या अडचणीत तो नेहमी माझ्यासोबत राहिला, खूप मदत केली आणि खूप समजून सुद्धा घेतलं. माझ्या चुका पोटात घातल्या. सगळं सगळं कधीही न विसरता येणार आहे. तिने पुढं म्हटलं की मालिका संपली म्हणून काय झालं, पण आपल्या सगळ्यांबरोबर जे ऋणानुबंध जुळले आहेत ते कधीच संपणार नाहीत. एकमेकांच्या कॉन्टॅक्टमध्ये राहूया. काम करत असताना माझ्याकडून कोणाला काही मनाला लागेल असे बोलले गेले असेल किंवा वागले गेले असेल तर सर्वांची मनापासून माफी मागते आणि सर्वांचे खूप खूप आभार की मला आपल्या या फॅमिलीमध्ये सामावून घेतलं. कॉन्स्टेबल मंजू टीमला खूप प्रेम आणि पाठिंबा व सहकार्यासाठी सगळ्यांचे खूप आभार, असं अभिनेत्री म्हणाली. मात्र मालिका संपत असून कलाकार प्रचंड भावूक झाले असून डोळ्यात पाणी देखील त्यांच्या येत आहे. तर मित्रांनो, तुम्ही कॉन्स्टेबल मंजू या मालिकेला मिस कराल का? कमेंट करून नक्की कळवा.